लहान आला त्यांना त्यांना शिस्तीचा मार्ग दाखवायला हवा.
माझ्या तुका कंटाळा आता मी राहून देऊ नाही नदीत.
कुठं जीव देताय तुम्ही? तुम्ही लोक वीज जाते ना, वीज जाते, वीज जाऊन जीव देते. वीज आणून द्या मला, वीज आणून द्या. ते खेळते सांगते तर मला पुढील परिणामाची चिंता आहे बाबा.
अरे तुझे काय सुरुवात झाला तुझा
हे हे दिसतं तुम्हाला, मी बोलते ते दिसतं तुम्हाला. हो, आज माझ्या आईचा दिवस, आज गुरुवार आहे बाबा. मी तुम्हाला सांगितलं होतं आजचा एक दिवस पाळा म्हणून. हे सगळं शेण सर्वण करते हो, ते रांगोळी घालते, एवढे पूजा अर्चा करते, कुणासाठी करते?
तरी मी तुका सांगतोय सदीला शान काढतो तरी मी म्हणतो मी दाळियार हल्लय ना तो शेणार माझे पाय सोड सुटतो तेव्हा हलतोय मी.
काय मग बाबा, आईची पूजा करायला खरं पावित्र्य नको का? मग ते शुद्धीकरणासाठी शेण सर्वण हे करावंच लागतं.
आणि माती कुठं जायचं लोक होय तर सगळ्या सांगतो तोंडात येळी रिकामं घेऊन तर बाबा वाय झाकर आता.
मी आहे ना बाबा. बाबा मी करते ना एवढी वर्ष आहे.
हा आहो लाव गोया मडक्या बाजूचे असत. हा
शेजाऱ्यांना बोलावते थोडा वेळ मदतीला.
कोण नाही येवचे असा गासत सगळे.
हा येणार हो, येणार हो, सारे जण येणार. तुम्ही असं करा, आंघोळ करा, जेवून घ्या.
हा होय
आईला तिच्या स्थानी ठेवते.
होय गो इतक्या बोलत जाणार.
बोलावं लागतं तुमच्यासाठी, बोलले नाही तर तुम्हाला काही कळणार नाही.
हा नाही हा बोलत राहा नको बोल.
बाबा जाऊ नका, जाऊ नका करून जेवून घ्या.
नाही हा
बाबा, ओ बाबा, जाऊ नका कुठं, बोलावू नका, जेवून घ्या.
हो क्या बोलतो
मार्गाने मार्गक्रमण केलं. मराठा भूमीत प्रत्येकाजवळ विचारणा केली, या झोपडीपर्यंत आलोय. अहो घरात कुणी आहे का? अहो घरात कुणी आहे का?
बहुतेक कोणतरी मडके गिरायकीला पाणी आता मडक्या व्हाया का आपला वरते गेल्या फोडचा व्हाया.
नको,
मी असा कित्या कित्या राग अजिबात मानू नको.
मुळीच नाही.
आमचा या कुंभाराचा घर आमच्या घराकडे येता तो मडक्या घेता हुनान आपलं तुमका विचारलं.
प्रत्येक जण मडकी नेण्यासाठी जाईल अशातला भाग नव्हे, अन्य कारणास्तव कुणी येऊ शकतो.
तुम्ही काय निराळ घेऊ म्हणजे तुम्ही निराळ काहीतरी घेऊन येला.
आम्ही वेगळंच काहीतरी तुमच्यासाठी घेऊन आलो.
लाख फाक लाख फाक तुमच्या तिकडे चाक फाक लावतो. बोलत काय राहिलं लक्षात दिला बसा नो, गरीबाच्या घरात बसा.
तुम्ही बसा,
अशी अशी मोठी माणसं आमच्याकडे कधी येणार ना, नशीब आमचा ह्या.
हे घर तुमचं.
सगळा बरा बोललाय आणि घर तुमचा होणार नाही. मी काय लोकांच्या घरात राहू, आमचाच ह्या मोडक्या असा पण अधिकाराचा आमच्या लोकांच्या घरात राहणार स्वाभिमानी गरीब असला तरी.
शाबास,
हा
स्वाभिमानी, स्वतःच सुंदर आहे. काय हो, मुळीच नाही.
थट्टा करता नाही, मोडक्या घराने सुंदर उंच म्हणजे ह्याका थट्टा उंच.
नाही अहो, जिथं जिथं आपल्याला आसरा जिथं आपल्याला आसरा मिळतो ते सुंदर.
गरीबाची कोणाही थट्टा करी, सावकाराची कोण करूचो ना, आमका डाव कसा. हा हा म्हणजे हरकत काय घेऊन इला
काय हो, या घरात तुम्ही एकटेच?
एकटो कुंभाराची कुमारीन थोडा तर मडक्या काय छोटो हवा
अहो, असं का विचारलं? तुम्ही एकटे दिसतात, तुमची कुंभारी कुठं दिसत नाही म्हणून विचारलं.
नाही, आमच्या नशिबात नाही,
अरे रे,
आमच्या नशिबात नाही.
असू द्या, असू द्या.
देवान जसा ठेवला तसा रवा होय, त्याका नशीब लागता.
जो आवडतो सर्वांना तोची आवड आहे देवाला.
बरी माणसात देवाक लागतं, त्यांका देव
रडू नका, रडू नका, बसा बसा.
तरी सुद्धा घरात मी एकटो ना, माझा एक चेडू असा, नाव त्याचा भक्ती, माझा नाव सावळाराम कुंभार.
मग हम्म
होय, मोठा लग्नाचा माझा चेडू असा.
विवाह योग्य झाले आहे, विवाह करायचा,
होय, तर लग्नाचाच झाला. नवरो बरो इलो, नवरो जर बरो इलो, श्रीमंत स्वभावान बरो असं वाटलं तर आमचा चेडू त्याका देतलो आम्ही.
श्रीमंत सुस्वभावी असा पाहिजे.
हो होय होय,
चिंता करू नका, आम्ही आहोत. चिंता करू नका, आम्ही आहोत
काय
तुमची चिंता दूर करायला.
हा हा मी होतला तुमचा काय झाला.
आणि त्यासाठी तुम्हाला शोधत शोधत इथपर्यंत आलो.
हा हा साधारण खैसून इलाय काय सांगताय?
पाताल बोनातून आलोय. खरंय, पाताल बोनातून,
पाताळातून, पाताळ सोडून
पाताल बोनातून मार्गक्रमण करत आलो.
आता हो, समजान घ्या.
नाही तुम्ही काही वेगळंच
तुम्ही मोठे माणसं असा, तुमच्यासारखे आमका सुद्ध बोलाक येता हा म्हणून.
असू द्या, तरी सुद्धा असू द्या. पाताल बोनाचा राजा आहे क्रोधासूर.
हा कोणाचे कोण
क्रोधासूर
नाव त्यांचा, माका वाटला कोणाचे कोणते पदासुर.
नाव त्यांचं क्रोधासूर. आणि त्याच राजकर्त्यासाठी त्याचा कनिष्ठ बंधू मायासूर.
हा हा कोणची बंधू?
बंदूक कोण ठेवता?
बंधू नाही, त्यांचा भाऊ. आता आला त्यांनी.
हा
हा, तुमच्या कन्याला मागणी घालायला आलोय माझ्या बंधू.
बंदूक किती बघितलंय? लोकांचा सांगा गावता ना ठेवतले ह्याच्या खांद्यावर बंदूक आणि चाक आपण ओढतले, हे मरांग घालतले लोकांका.
खरंय, काही अंशी हे सत्य आहे, सांभाळून यायला पाहिजे. पण आमच्या बंधूसाठी.
हा.